नमस्कार, Sangita's recipesमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी बनवले घरच्या घरी सफरचंदाचा जॅम. त्यासाठी मी 1 किलो सफरचंद घेतले. हे सफरचंद आपण सर्व स्वच्छ धुवून घेतले आहे आणि या सफरचंदांची आपल्याला सुरुवातीला साल अशी काढून घ्यायची आहे. बाजारामध्ये भरपूर प्रमाणात सफरचंद येत आहेत, तर आपण घरच्या घरी अशा प्रकारे जॅम नक्कीच करून ठेवू शकतो. आता सर्व सफरचंदांची साल काढून घेतली आणि त्याचे असे आपल्याला काप करून घ्यायचे. सफरचंदा जो मधला भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. जो बी असते आणि जो कडक भाग आहे हा मधला, तो आपल्याला असा बाजूला काढून घ्यायचा आहे. आणि सफरचंदाचे आपल्याला बारीक असे काप करून घ्यायचे. आता हे सर्व आपण सफरचंद कापून घेतले आहे आणि आता हे मिक्सरला आपल्याला ह्याचा पल्प तयार करायचा आहे. आता हे सर्व आपल्याला एकदम बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण याची बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि ही पेस्ट आपल्याला एका कढईमध्ये, जाड बुडाच्या कढईमध्ये आपल्याला घालून मंद आचेवर असं हा पल्प आपल्याला हलवत राहायचा आहे. आता यामध्ये आपल्याला गूळसुद्धा घालून घ्यायचा आहे. यामध्ये मी 1 वाटी गूळ घालून घेतलेला आहे आणि एका लिंबाचा रससुद्धा घालून घेतलेला आहे. लिंबाच्या रसामुळे आपलं apple jam आहे तो जास्त काळपट बनत नाही आणि त्याला नैसर्गिक असा छान असा रंग येतो आणि जॅम टिकण्यासही मदत होते. आता हे सर्व आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे आणि ते सुद्धा अगदी मंद आचेवरच. तर घरच्या घरी आपण जॅम बनवत आहोत आणि घरचा बनवल्याचा आनंद वेगळाच असतो. तर यामध्ये आपण कुठलाही कलर किंवा प्रिझर्वेटिव्ह वापरत नाही आहोत, अगदी नैसर्गिक पद्धतीने बनवत आहोत. तर याला आपल्याला अगदी मंद आचेवर सारखं ढवळत राहायचं आहे. हे असे बुडबुडे येतात आणि ते अंगावर उडू नये म्हणून आपल्याला सारखं ढवळत राहायचं आहे आणि यातलं पूर्ण जे पाणी आहे ते आटू द्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आता घट्टसर व्हायला लागलं आहे.
तर तुम्हीसुद्धा हा जाम नक्कीच करून बघा. खूप अतिशय स्वादिष्ट, पौष्टिक, हेल्दी असा घरच्या घरी जाम आपला तयार होतो. तर अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीज तुमच्यासाठी मी घेऊन येत असते. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. आता आपला जाम हा तयार झालेला आहे बघा. आता जाम तयार झाला आहे कसं ओळखायचं, तर हा एका डिशमध्ये जाम घालून घ्यायचा आणि जर तो विरघळला नाही म्हणजे आपला जाम तयार झाला आहे. आपला जाम तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.